सगळे काळे दिवस उजळून निघाले होते. तरीही या जवळिकीच्या प्रवासातही आर्यनला जाणवत होतं की अविकाकडे अजूनही काही अशा भावना आहेत ज्या ती मनातच दडपून ठेवते. काही वेळा ती शांत होऊन आतमध्ये गुरफटून जात असे, जणू काही तिच्या मनात खोलवर दडलेलं काहीतरी अजून उलगडायचं होतं. तिच्या आयुष्यात अजूनही बरेच रहस्य होते, अशा गोष्टी ज्या त्याला अजून समजून घ्यायच्या होत्या. पण जेव्हा त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा त्याला तिथे काहीतरी वेगळं दिसलं. कोमलता, आपुलकी आणि एक अशी भावना जी फक्त मैत्रीपुरती मर्यादित नव्हती. त्याला आधीही त्या नजरा जाणवलेल्या होत्या, ज्या क्षणांना ती समजत होती की तो पाहत नाही. जेव्हा ती त्याच्याकडे पाहायची, तिच्या नजरेत असायचा एक गूढ विश्वास, जी ती कोणालाही देत नव्हती. आता तिचा आत्मविश्वासही वाढला होता. आता ती मोकळेपणाने बोलू लागली होती, प्रत्येक शब्द मोजून न बोलता. ती त्याच्यावर विश्वास ठेवत होती आणि तो विश्वास आर्यनसाठी अनमोल होता. मग हे नातं फक्त मैत्री कसं असू शकतं? आर्यनच्या मनाला ते मान्यच नव्हतं. त्याला तिच्याशी असलेली जवळीक मनात खोलवर जाणवत होती. ती जवळ असली की त्याच्या मनात लहर उठायची. स्वतःच्या भावना समजून घेण्याच्या प्रयत्नात तो अडकला होता. पण एक गोष्ट ठाम होती, तो अविकाला गमावू शकत नव्हता. तिच्याविना जगणं म्हणजे एक अशी कल्पना होती जी त्याला निराशा आणि भीतीने भरून टाकत होती. त्याला काय करावं हे कळत नव्हतं. जणू तो एखाद्या दरीच्या कड्यावर उभा होता, खाली काय आहे हे माहीत नसताना. एकच गोष्ट त्याला माहीत होती, तो अविकाला सोडू शकत नव्हता. त्याला काहीतरी मार्ग शोधावा लागणार होता. तिला दाखवायचं होतं की त्यांचं नातं खास आहे, त्यासाठी लढण्यासारखं आहे. त्याने ध्रुव आणि मिहिकाशी आपले विचार शेअर केले होते आणि दोघांनीही त्यांचं समर्थन केलं होतं. त्यांनाही ती फारच आवडत होती, विशेषतः त्या भेटवस्तूनंतर जी तिने आर्यनसाठी बनवली होती. मिहिकाचं जरा अतिउत्साही, मला तसंच वाटत होतं म्हणणं मात्र तिचं गुपित उघड करणारं ठरलं. आर्यन हसला त्या चित्राकडे पाहत. त्याला आपल्या आईवडिलांची फारशी काळजी वाटत नव्हती. निलिमा तिला खूप पसंत करायची आणि वेद तिला नेहमीच कौतुकाने पाहायचे. पण तरीही त्याच्या मनात कुठेतरी वाटत होतं की हे सगळं सोपं नसेल. हे फक्त एक जाणवलेलं होतं किंवा काहीतरी जे त्याने आधी अनुभवलेलं होतं. जसं की जेव्हा वाटतं की सगळं सुरळीत चाललंय तेव्हाच संकट येतं. यासाठी त्याच्याकडे कोणताही ठोस आधार नव्हता, पण तो तिला खूप समजून गेला होता. तिच्या मनातील अस्वस्थता त्याला स्पष्ट जाणवत होती, जरी ती ती लपवण्याचा प्रयत्न करत असे. पण अजूनही त्याला तिच्या भीतीचा नेमका आधार सापडलेला नव्हता. ती स्वतः म्हणाली होती की वडिलांनी तिला कधीच त्रास दिला नाही आणि आईनेही नाही. मग ती अशा अस्थिर प्रसंगांतून का दूर राहत होती? ती पारंपरिक कुटुंबातून आली होती. तिची जडणघडण तशीच झाली होती. पण भीती ही शिकवलेली नसते, बरोबर ना? अविका म्हणजे कोडं होतं आणि त्याच्या काही तुकडे अजूनही हरवलेलेच होते आणि त्यालाच कदाचित तिच्या खऱ्या अर्थाने समजून घेण्यात अडथळा येत होता.
त्याने ठरवलं होतं, उद्या तो तिला आपली भावना सांगणार होता. त्याला आशा होती की ती हो म्हणेल, पण जेव्हा ती नकार देईल तेव्हा काय होईल हे मात्र त्याला माहीत नव्हतं. कारण त्याचं तिच्यावर असलेलं प्रेम इतकं खोल होतं आणि तिने त्याच्यावर ठेवलेला विश्वास इतका नितळ होता की तो कधीही तिच्यावर दबाव आणणार नव्हता, कधीही तिला दोष देणार नव्हता. तरीही उद्याचा दिवस एक विशाल सावलीसारखा त्यांच्यावर घोंघावत होता. असा दिवस जो एकमेकांप्रकारचं उत्तर घेऊन येणार होता. वेळ हा सर्वांचा समसमान न्यायाधीश असतो. झपाट्याने पुढे सरकत होता आणि त्यासोबतच एक अशी परीक्षा येत होती जी केवळ अविका आणि आर्यनसाठीच नव्हे तर त्यांच्या नशिबासाठीही निर्णायक ठरणार होती. हवेतील वातावरण आशेने भारलेलं होतं, पण त्याचवेळी अनिश्चिततेच्या ओझ्याने झुकलेलंही. परिणाम काय दर्शवतील? आर्यन आणि अविकामधलं हे नाजूक नातं टिकून राहील का, की अनोळखी भविष्याच्या दबावाखाली तुटून जाईल? प्रत्येक तास जसजसा पुढे सरकत होता तसतशी तणावाची भावना वाढत होती. जणू हवेतच एक अघोषित आव्हान दरवळत होतं. त्यांचं आयुष्य जणू एका कसोटीवर उभं होतं. त्या नात्याच्या प्रत्येक धाग्याची परीक्षा होणार होती. त्याच्या ताकदीची आणि कमकुवतपणाची चाचपणी होणार होती. नियती केवळ बाहेरून पाहणारी नव्हती, तर जणू ती स्वतःच्या कथेमध्ये सामील झाली होती. आपला स्वतःचा एक धागा त्यांच्या आयुष्याच्या गुंतागुंतीच्या विणकामात गुंफत होती. प्रश्न एवढाच होता, त्या विणकामातून काय चित्र उभं राहणार होतं? प्रेमाचं की विरहाचं, की या दोघांमध्ये कुठेतरी असलेल्या भावनेचं? प्रतीक्षा आता असह्य वाटत होती आणि शांतता एक जणू जिवंत अस्तित्वासारखी त्यांच्या भोवती घट्ट पसरलेली होती. पण आता फार वेळ उरलेला नव्हता. घड्याळाचा काटा चालूच होता. क्षण निसटत होते आणि लवकरच सत्य समोर येणार होतं. सध्या करायचं एकच होतं, प्रतीक्षा करणे, पाहणे आणि विचार करणे की भविष्य काय घेऊन येईल. आर्यनने स्टिअरिंग व्हील घट्ट पकडलं होतं, कारण तो त्या नागमोडी वळणाच्या रस्त्यांवरून जात होता. तिथे जिथे अविकाला सगळ्यात जास्त आवडतं ठिकाण होतं. काही आठवड्यांपूर्वी त्यांनी तिथे एक पिकनिक केली होती. ती आठवण त्यांच्या मनात पुन्हा जागी झाली. त्या शांत निसर्गरम्य ठिकाणी अविका जणू हरखून गेली होती आणि तिचं खळखळून हसणं, आनंदानं झपाटून जाणं पाहून आर्यन तिच्याकडे मोहून गेला होता. त्या जागेवर पोहोचल्यावर आर्यनच्या मनात एक वेगळीच घालमेल सुरू झाली. त्याने हे ठिकाण मुद्दाम निवडलं होतं. त्या जागेच्या शांततेचा वापर करून त्याला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. आजूबाजूला झाडांची सौम्य सळसळ, बियास नदीचं मधुर खळखळणं आणि उन्हाची कोवळी ऊब, हे सगळं वातावरण मनात शांतता देणारं होतं. पण आर्यनचं मन मात्र अस्वस्थ होतं. त्याच्या पोटात भीतीचा गोळा आला होता. हे का घडतंय त्यालाच कळत नव्हतं. तो अविकाला मागच्या काही महिन्यांपासून ओळखत होता. दोघांनी एकत्र कितीतरी खास क्षण अनुभवले होते, पण आज काहीतरी वेगळं होतं. आज तो स्वतःचं मन तिच्यासमोर उघडणार होता. आज तो तिला आपल्या मनातलं खरं प्रेम सांगणार होता आणि ते स्वीकारलं न गेलं तर? तो कधीच असं अस्वस्थ झालेला नव्हता. अगदी त्याच्या प्रोफेशनल जीवनातले सगळ्यात अवघड क्लायंटसुद्धा हाताळताना देखील तो शांत आणि आत्मविश्वासाने भरलेला असायचा.
पण आज मात्र सगळंच वेगळं वाटत होतं, कारण हे त्याच्या हृदयाचं प्रकरण होतं आणि जर तिने नकार दिला तर त्यांचं काय होणार? त्या कल्पनेनेच त्याचं मन गुदमरायला लागलं होतं. गेल्या काही महिन्यांमध्ये अविका त्याच्या आयुष्याचा इतका अविभाज्य भाग झाली होती की तिच्याशिवाय आयुष्याची कल्पना करणं अशक्य वाटत होतं. तो हे जाणून होता की अविकाला तिचं मत मांडण्याचा पूर्ण हक्क आहे आणि तो कधीही तिच्यावर कोणताही दबाव आणणार नव्हता. तो तिच्या इच्छा, भावना आणि मोकळेपणाचा पूर्ण आदर करत होता. ती त्याच्या शेजारी शांतपणे बसलेली होती, बाहेर बघत, चेहऱ्यावर एक सुखद हास्य. ते पाहून त्यालाही थोडं सावरायला मदत झाली. तिचं शांत असणं बोचणारं नव्हतं, उलट ते स्नेहपूर्ण होतं. तिचं हास्य नेहमी आजूबाजूचं वातावरण प्रसन्न करायचं. तिचा आवाज आर्यनच्या आतल्या अस्वस्थतेला शांत करत होता. तो रस्ता पाहत राहिला, कारण कार पार्किंग जवळ येत होती. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूहळू सोडला. कार पार्क करत त्याने तिच्या बाजूचं दार उघडलं. ती बाहेर आली आणि त्याच्याकडे हसून पाहिलं. ती खूप सुंदर दिसत होती. केस मोकळे, मॅरून रंगाचा सलवार कुर्ता आणि त्यावर तिचा नेहमीचा क्रीम रंगाचा स्वेटर. एक गोष्ट त्याला तिच्याबद्दल खूप मजेशीर वाटली होती. तिला थोडासुद्धा गारवा सहन होत नव्हता आणि मनालीसारख्या बर्फाच्छादित ठिकाणी तिच्या दृष्टीने तर सध्याचं हवामान फार थंडच होतं. हे तेच ठिकाण ना जिथे आपण पिकनिक केली होती? तिने विचारलं. हो, आर्यनने उत्तर दिलं आणि तिला पुढे जाण्याची खूण केली. अजून एक गोष्ट त्याला तिच्याबद्दल माहिती झाली होती की तिचा दिशांचा अंदाज अगदीच वाईट होता. कुणी तिला मार्गदर्शन केलं नाही तर ती हमखास हरवायची. अगदी आत्ताच सुद्धा ती चुकीच्या दिशेने चालली होती. आर्यनने हलक्याने तिचा हात धरून तिला योग्य दिशेने वळवलं. तिने एक लाजरे स्मित हास्य केलं आणि नदीच्या काठाकडे जाणाऱ्या पायवाटेकडे वळली. सॉरी, तिने तोंडानेच म्हटलं आणि त्याने डोकं हलवून हसून उत्तर दिलं. ती खरंच गोड होती आणि त्याला तिच्यावर प्रेम होतं. हे सगळं इतकं सोपं वाटत होतं. जेव्हा ते दोघं समतल जमिनीवर आले, ती उत्साहाने पुढे गेली आणि एका मोठ्या दगडावर उभी राहिली. आर्यन तिच्या मागोमाग हळूहळू चालत गेला. मला हे ठिकाण खूप आवडतं, ती म्हणाली. माहिती आहे, आर्यन म्हणाला, पण तो आपल्या मनातल्या संवादाची सुरुवात कशी करायची हेच विचार करत होता. तू आज खूप शांत आहेस, अविकाने अचानक म्हटलं. काहीतरी विचारात आहेस का? तिने विचारलं. आर्यनने तिच्याकडे एक क्षणभर शांतपणे पाहिलं. मग एक दीर्घ उसासा घेतला. त्याला एक संधी मिळाली होती. तो सरळ सांगावं का जे त्याच्या मनात होतं, की मिहिकाने शिकवलेल्या गोड शब्दांचा वापर करावा? नाही, बहुधा त्याला स्वतःच्या भावना मनापासून जशा आहेत तशाच व्यक्त कराव्या लागतील. बनावटीपणा काही उपयोगाचा नव्हता.
मला वाटलं नव्हतं की तू लक्षात घेशील, आर्यन गंभीरपणे म्हणाला. तुझ्याबद्दल काही असं नाही जे मला दिसत नाही आर्यन, अविकाने हळू आवाजात सांगितलं. तू फार बोलत नाहीस हे खरं आहे, पण तू इतका शांतसुद्धा कधीच नसतोस, ती म्हणाली. हे खूप विचित्र आहे की तुला माझ्याबद्दल इतकं कसं कळतं जे बाकी बऱ्याच लोकांना कधीच समजलं नाही, आर्यनने थोडं उपरोधाने म्हटलं. पण याहून अधिक विचित्र हे आहे की तू मला किती महत्त्वाची झाली आहेस, त्याने प्रामाणिकपणे सांगितलं. अविकाच्या मनात एकाएकी धोक्याच्या घंटा वाजायला लागल्या. तो काही असा बोलण्याचा प्रयत्न करत होता का जे त्याला बोलायचं नव्हतं? हे सगळं थोडंसं विचित्र वाटत होतं. तिला आर्यनसोबत एकटं असण्याची भीती नव्हती, ती कधीच नव्हती. जी भीती तिने पूर्वी वाटल्यासारखी समजून घेतली होती, ती खरं तर तिच्या मनाने त्याचं महत्त्व आधीच ओळखलेलं होतं. तिच्या मनशांतीसाठी असलेला धोका, तिच्या हृदयासाठी उगवलेली भीती, पण अखेर तिचं हृदय जिंकलं होतं आणि तिने आपल्या आतल्या गुपिताला जगू दिलं होतं. तिने आनंदाला आपल्या आयुष्यात परत येऊ दिलं होतं. तिने त्या सुंदर गूढतेत स्वतःला न्हाऊ दिलं होतं आणि तिने ठरवलं होतं की हे गुपित ती फक्त स्वतःपुरतं ठेवेल आणि कधीच उघड करणार नाही. पण आर्यनच्या या बोलण्यामुळे त्या आनंदावर एक सावट पसरलं. तिला जाणवलं की त्याचे पुढचे शब्द तिच्या आनंदावर गाठ मारतील, पण तरीही ती काही गृहीत धरू शकत नव्हती. मला समजत नाही, ती सावधपणे म्हणाली. ते फार कठीण नाही अविका, आर्यनने गांभीर्याने उत्तर दिलं. त्याला तिच्या चेहऱ्यावरचा बदल स्पष्ट दिसला. तिच्या डोळ्यात भीती होती. तिचा चेहरा फिका पडला होता आणि त्याला एकाएकी भीती वाटायला लागली. तो चुकीचा समजून तर घेत नव्हता ना? नाही, हे अशक्य होतं. आत्तापर्यंत तो तिच्या भावना बरोबर समजत आला होता. तो चुकला असं तो मान्यच करू शकत नव्हता. पण काहीतरी बदललं होतं. ती आता शांत नव्हती. ती अस्वस्थ दिसत होती. मला गोंधळवून बोलता येत नाही आणि मला माहिती आहे की हे थोडं लवकर आहे, पण जे मी बोलतोय त्यात माझं संपूर्ण मन आहे. तो थांबला, कारण तिने डोळे मोठे केले होते. त्याहूनही जास्त मला माहीत आहे की मला काय वाटतंय. मागच्या काही आठवड्यात तू मला फक्त एक मैत्रीण नाही, त्याहून खूप काही झाली आहेस. माझ्याकडे गोड गोड शब्द नाहीत सांगायला, पण एक गोष्ट मी पूर्ण विश्वासाने सांगू शकतो. मी तुझ्यावर प्रेम करतो अविका, त्याने शांतपणे, नम्रपणे पण अभिमानाने सांगितलं. आर्यनचे शब्द हवेत तरंगत असताना अविकाचं मन जणू आकाशात झेपावलं. तिचा श्वास थांबला. एका निखळ आनंदाच्या क्षणात अडकून पडला. जी भीती, जी शंका तिला आतून पकडून होती, ती सगळी वितळून गेली. आता उरली होती फक्त एक गहिरी, असीम आनंदाची भावना. तिचा चेहरा जो आधी काळजीने भरलेला होता, आता सौम्य हसण्यात बदलला. तिच्या डोळ्यात न आलेले अश्रू चमकत होते आनंदाने. आसपासचं सगळं वातावरण जणू नाहीसं झालं होतं. फक्त ती आणि आर्यन एक परिपूर्ण समजूतदारपणाच्या क्षणात अडकून गेलेले. अविकाला वाटत होतं की ती हवेत तरंगते आहे. तिचं हृदय भावना उसंडून वाहणाऱ्या अवस्थेत. इतकी जिवंत, इतकी उपस्थित, इतकी प्रेमळ ती कधीच वाटली नव्हती. हा क्षण तिच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण होता आणि ती तो आयुष्यभर मनात ठेवणार होती. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं.
तीही त्याला उत्तर द्यावं असं तिला वाटलं. त्याचा साधं प्रामाणिक कबुली जबाब तिचं हृदय चिरून गेला होता. जर त्याने डोंगरावरून ओरडून प्रेम जाहीर केलं असतं किंवा गोड शब्दांच्या सरी पाडल्या असत्या तरी त्याला असा परिणाम झाला नसता. तिला आनंदाने किंचाळावं वाटलं. आर्यन तिच्यावर प्रेम करतो, खरंच प्रेम करतो आणि ती आनंदाने किंचाळणार होती. तेवढ्यात वास्तव परत आलं. तो हे शब्द बोलायचे नव्हते. त्याला अशी भावना असायचीच नव्हती. हे चूक होतं. तो तिच्यासारख्या व्यक्तीवर प्रेम कसं करू शकतो? कारण त्याला सत्य माहीत नव्हतं. एक छोटीशा भीतीची जाणीव मनात आली. तूच त्याच्यापासून हे सत्य लपवलंस. जर त्याला माहीत असतं तर त्याने तुझ्याकडे पाहिलंही नसतं. आणि अविकाला त्या अन्यायाने रडू यायला लागलं. तिला किंचाळावं वाटलं, पण आनंदाने नाही, हतबलतेने. तिला राग यायला लागला त्या सगळ्यांवर ज्यांच्यामुळे आज ती इथे आहे. जर ते वेगळ्या परिस्थितीत भेटले असते तर? जर. ती ओठ चावून गप्प झाली. तिने स्वतःलाच विचारलं, कसं सांगू नको आहे असं? कसं त्याचं हृदय तोडू जेव्हा त्याने फक्त तिला आनंदच दिला आहे? कसा नकार द्यावा जेव्हा त्याने तिला उडायला शिकवलं, न घाबरायला शिकवलं? पण तरीही ती घाबरली होती. ती हे करू शकत नव्हती. कदाचित अजून वेळ गेलेली नव्हती, पण त्यांचं आयुष्य ती खराब करू शकत नव्हती. आर्यन, मी, ती बोलली, पण आवाज घशातच अडकला. तिला इथून पळून जावंसं वाटत होतं, लपून बसावंसं वाटत होतं. त्याच्या नजरेत ती बदलती जाणीव तिला दिसली. त्याला कळालं होतं ती काय विचार करते ते. तिने डोळे बंद केले, जणू असं केल्याने सगळं संपेल. ते खरंच इतकं कठीण आहे का? तो विचारत होता थोड्या कठोर स्वरात. अविकाने त्याच्या स्वरातील बदल ओळखला. तो अजूनही गंभीर होता, पण आता ती पळून जाऊ शकत नव्हती. तो तिला जाऊ देणार नव्हता. आता नाही. आता तो तिला लपायला देणार नव्हता. तिला काय करायचं होतं? आर्यन, मला माफ कर, ती हरवलेल्या स्वरात म्हणाली, डोकं खाली घालून. मी नाही. ती थांबली. पुढे बोलणं तिला जमलं नाही. तू नाही काय? आर्यनने थोडं कठोरपणे विचारलं. ती मुलगी त्याचं डोकं फिरवत होती. नेमकं काय चुकत होतं? त्याला स्पष्ट दिसलं होतं. जेव्हा त्याने तिच्याशी प्रेमाची कबुली दिली तेव्हा तिचा चेहरा सौम्य झाला होता. तिच्या डोळ्यात आशा होती, आनंद होता आणि त्या एका क्षणासाठी तरी त्याला हायसं वाटलं होतं. पण त्यानंतर त्या भावनांना घाबरलेपणाने पूर्णपणे विस्थापित केलं. नाही, ही फक्त भीती नव्हे, निराशा, हताशता आणि कदाचित रागसुद्धा. आर्यनने अविकाला कधीच रागावलेली पाहिलं नव्हतं. असं काय झालं होतं की ती बोलूही शकत नव्हती? त्याच्या मनातली हताशता आता रागात रूपांतरित होऊ लागली होती. त्याला माहीत होतं तिला त्याच्यावर प्रेम आहे, तर मग ती मान्य का करत नाही? लपवत का आहे? घाबरते कशाला? त्याला नकार सहन होऊ शकला असता कुठल्याही प्रकारे, पण हे असं लपून छपून वागणं त्याला मान्य नव्हतं. त्याला तिचं खरं कारण हवं होतं. पळून जाणं पुरेसं झालं होतं. आजपर्यंत तो तिच्या भावना, परिस्थिती समजून घेणारा होता, पण आज नव्हे.
आज त्यांचं संपूर्ण आयुष्य, खरं तर त्यांचं आयुष्य या एका क्षणावर अवलंबून होतं. तो तिला असा सहज जाऊ देणार नव्हता. असं काहीसं जे त्याला सतावत होतं. तिच्या भूतकाळात काहीतरी गडबड होती, त्याला खात्री होती, पण राग त्याला काही मिळवून देणार नव्हता. त्याला आठवलं, ती अस्वस्थतेच्या क्षणात अजूनच कोलमडते. त्याने मुद्दाम स्वतःला शांत केलं. काहीतरी आहे जे तुला थांबवतंय, आर्यनने थेट सांगितलं आणि ती चकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. म्हणजे त्यांचं म्हणणं बरोबर होतं. तिला त्याच्याबद्दल भावना होत्या, पण त्या मागे काहीतरी होतं. काही असं जे तिने लपवून ठेवलं होतं, कदाचित सुरुवातीपासून. हीच ती गोष्ट होती जी तिच्या वागणुकीला अस्पष्ट आणि गोंधळात टाकणारी बनवत होती. आणि आता आर्यनने ठरवलं होतं की तो ते सत्य जाणून घेणारच. माझ्याशी बोल अविका, त्याने सौम्य पण आग्रहपूर्ण आवाजात म्हटलं. माझ्यावर विश्वास ठेव. आणि ते पाहताच तिच्या डोळ्यात अश्रू जमा होऊ लागले. अविकाला त्याच्यावर विश्वास होता. ती त्याच्यावर प्रेम करत होती, पण तो सत्य जाणत नव्हता. ती हे कसं सांगणार की ती त्याला खोटं बोलली आहे, की तिने त्याला फसवलं आहे? त्याला वाटेल की ती विश्वासघातकी आहे. तिने नकारार्थी मान हलवली. तिला त्याच्या डोळ्यात, जे डोळे तिच्यावर प्रेम करत होते, पूर्ण विश्वास ठेवत होते, त्यात घृणा पाहायची नव्हती. पण हे सांगणं गरजेचं होतं. दुसऱ्याच्या तोंडून त्याला समजण्यापेक्षा तिच्याच तोंडून हे ऐकणं योग्य होतं. जर ते कुणा दुसऱ्याकडून त्याला कळालं तर तो तिला कधीच माफ करणार नाही. तिने स्वतःला सावरलं, थोडा धैर्याचा कण शोधला जो तिला आर्यनकडून मिळाला होता, आणि ठरवलं की ती प्रयत्न करणार. कदाचित तो माफ करेल, कदाचित त्याला हे समजेल की ती त्याच्या आयुष्यातून दूर राहते आहे, यामागे एक कारण आहे, जरी ती त्याच्यासोबत खूप खूप राहू इच्छित असेल तरी. पण हे इतकं वेदनादायक का वाटत होतं? का तिच्या छातीत इतकं दुःख दाटून आलं होतं? साहिलच्या अचानक जाण्यानंतर तिला दुःख झालं होतं, पण ही वेदना त्यापेक्षा हजारपट जास्त होती. तिला श्वास घेणंही अवघड वाटत होतं. हृदय तुटून फुटेल असं वाटत होतं. पण खरी वेदना अजून येणं बाकी होतं, जेव्हा ती त्याला खरं सांगेल तेव्हा. मला तुझ्यावर विश्वास आहे आर्यन, ती हळू आवाजात म्हणाली, सगळ्यांपेक्षा जास्त. त्याला तिच्या आवाजातलं दुःख ऐकू आलं. का तिचा आवाज कंप पावत होता? का ती इतकी घाबरली होती? मी तुझा प्रस्ताव स्वीकारू शकत नाही, तिने म्हटलं आणि त्याच्या चेहऱ्यावरची शांतता जणू दगडासारखी कठोर झाली. तिने त्याचा हात पकडला आधारासाठी. मला खूप खूप वाटतं, इतकं की यात जीव तुटतो, पण मी नाही काही करू शकत, तिने मान हलवत सांगितलं. आणि मला माहीत आहे की तू यासाठी माझ्यावर रागावशील. तिने डोकं खाली घातलं. अविका, आर्यनने थोडा दडपणाच्या स्वरात म्हटलं. मला कळत नाहीये, तो म्हणाला. जर काहीतरी आहे जे तुला घाबरवतंय तर मला सांग. आपण मिळून त्यावर उपाय शोधू. मी तुला कधीच जबरदस्ती करणार नाही, पण तरीही तुझा नकार देण्यामागे खरं कारण तरी दे, तो ठामपणे म्हणाला. जेव्हा मी तुझ्याशी बोलतोय तेव्हा माझ्याकडे बघ, तो जरा कडकपणे म्हणाला. अविकाचे डोळे अचानक त्याच्याकडे वळले. त्याच्या नजरेत कठोरपणा नव्हता, फक्त एक ठाम निश्चय होता.
एका मित्रासारखं बोल, मला समजावून सांग. तू इतकी गूढ का आहेस? एवढं कठीण का आहे तुझ्यासाठी कोणाचं प्रेम स्वीकारणं? तुला कोणा दुसऱ्यावर प्रेम आहे का? त्याने विचारलं आणि तिच्या डोळ्यात आश्चर्याचं प्रतिबिंब पाहिलं तर ती गोष्ट नव्हती आणि हे जाणून आर्यनला थोडा दिलासा मिळाला. हीच एक गोष्ट होती जी त्याला सर्वाधिक त्रास देत होती. बाकी काहीही चालेल, पण तिने दुसऱ्यावर प्रेम करणं ते नाही. हीच खरी गोष्ट नाही ना? त्याने तिच्यासाठीच उत्तर दिलं. मग सांग ना. तो जवळजवळ तिचा हात काढून घेत म्हणाला. तुला समजत नाहीये, ती विनवणीच्या स्वरात म्हणाली. मी तुझ्याशी खोटं बोलले आहे, ती तुटलेल्या स्वरात कबुली देत म्हणाली. त्यांचं लक्ष पूर्णपणे त्या एका वाक्यावर गेलं. खोटं बोलले? कसं? मी ऐकतोय, एवढंच त्याने शांतपणे म्हटलं. आर्यन, तिने त्याच्याकडे पाहत म्हटलं. त्याचे काळसर डोळे जणू वादळासारखे गळत तिच्या आत्म्यात खोलवर जाऊन सत्य शोधण्याचा प्रयत्न करत होते. ती पाहत होती तो स्वतःवर किती नियंत्रण ठेवतोय. आतून गोंधळलेला आहे, दुखावलेला आहे आणि त्यामागचं कारण तीच होती. का ती हे सगळं संपवत नव्हती? का ती अजूनही त्याला अडवत होती? कारण ती त्याला गमावू इच्छित नव्हती. पण तू त्याला मिळवलेलं तरी आहे का? त्या छोट्याशा मनाच्या कोपऱ्यातून आवाज आला. तू त्याला फसवलंस, आता त्याला ठरवू दे तुझ्या फसवणुकीवर न्याय द्यायचा. तुझ्या आईवडिलांना माहीत आहे, माझ्या सासूबाईंनी त्यांना सांगितलं, ती म्हणाली. आता तिच्या आत खोलवर वाढणाऱ्या द्वेषाची, घृणेची तयारी करत. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण नंदिनी राहेजा माझी आई नाही, ती माझी सासू आहे, ती तुटक आवाजात म्हणाली. तू लग्न केलेलं आहेस? आर्यन विचारात बुडून गेला. ती आधीच कोणाशी तरी लग्न करून आली आहे हे तिने लपवलं होतं. अविकाने त्याच्या आवाजातला धक्का ऐकला. हो, हे होणारच होतं. आणि अजून काही उरलं होतं सांगायचं? ती या परिस्थितीत हसून घेऊ शकली असती जर यात विनोद शोधण्याइतकी ताकद तिच्यात असती. होते, ती हळू आवाजात म्हणाली. कृपया कोड्यात बोलणं थांबवशील? तो आता संतापलेला होता. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. तिने असं त्याच्याशी खेळावं? इतकं मोठं सत्य की ती आधीच लग्न केलेली होती, लपवावं? थांब. होते म्हणजे? अविकाने त्याच्या डोळ्यातला राग आणि गोंधळ पाहिला. पहिल्यांदाच ती त्याच्या भावनांना पूर्णपणे वाचू शकत होती. तिने खोल श्वास घेतला आणि अखेर खरं सांगितलं. मी विधवा आहे, ती कुजबुजली. अखेर आर्यनचे डोळे अविकाच्या डोळ्यांशी भिडले. त्याचा मेंदू एकदम सुन्न झाला होता. मी विधवा आहे हे शब्द हवेत घुमत राहिले, जणू त्याच्या मनात एखादी निर्दयी घोषवाक्याप्रमाणे वाजत राहिले. त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या छातीत घुसा मारला आहे. त्याचा श्वास थांबलेला, वेळ जणू थांबलेली. तो तिचा चेहरा न्याहाळत राहिला. कुठे फसवणूक तर दिसते का? पण दिसलं ते फक्त कच्चं, उघड दुःख. तिचा आवाज जो फक्त कुजबूज वाटत होता, खरं सांगत होता. त्या अश्रूंचं सैल झालेलं बांधट पुरेसं पुराव्याचं काम करत होतं. त्याचं हृदय तिच्या वेदनेने भरून आलं. तेवीस वर्षांची आणि आधीच विधवा.
कधी झालं तिचं लग्न? काय झालं तिच्या नवऱ्याचं? या विचाराने त्याच्या अंगावर शहारा आला. ती थरथरत होती आणि त्याने अजून काहीच बोललं नव्हतं. तो काय बोलणार? तो तर तिच्याशी लग्नासाठी कबुली द्यायला आला होता आणि तिच्याकडून हे ऐकावं लागलं. ठीक आहे, प्रथम तिची अवस्था सावरायची. त्याचं मन हळूहळू स्थिर होऊ लागलं आणि त्याचं तिचं रक्षण करण्याचं अंतःप्रेरण जागं झालं. ती असं हरवलेली एकटी दिसणं हे तो कधीही पाहू शकत नव्हता. तो तिच्याजवळ गेला आणि जेव्हा ती मागे हटली नाही तेव्हा त्याने तिला मिठीत घेतलं. तिचं डोकं आपल्या छातीवर टेकवलं. हे बरं वाटत होतं. तो स्वतःवर नियंत्रणात होता आता. का तिने आधी हे सांगितलं नाही? आणि त्याचे आईवडील? त्यांनाही माहीत होतं. कधीपासून? पण सगळं नंतर. आधी ती शांत व्हायला हवी होती. तरी त्याच्या आतल्या एका भागाला तिच्यावर राग येत होता, एवढं मोठं सत्य लपवल्याबद्दल. पण दुसरा भाग, जो तिच्यावर प्रेम करत होता, त्याला तिच्या सुरक्षिततेची काळजी होती. तुला माझ्यावर राग आलेला असेल ना? ती हलक्याच आवाजात म्हणाली. आर्यनने ऐकलं पण गप्प राहिला. तिला बोलू द्यायचं होतं. तिच्या मनावरील ओझं उतरलं की मग ती शुद्ध विचार करू शकेल. त्यालाही वेळ हवा होता हे पचवण्यासाठी. मला सांगायचं नव्हतं, ती हळू आवाजात म्हणाली. पण आईने मला सांगितलं होतं की कोणालाही सांगायचं नाही असं. ती माझी आई नाही आर्यन, ती पुढे म्हणाली. नंदिनी माझी सासू आहे. त्या क्षणी ती त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागली. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून समजून घ्यायचं होतं की तो काय विचार करतोय, पण त्याने तिचं डोकं परत आपल्या छातीवर टेकवलं. माझं लग्न दोन वर्षांपूर्वी झालं होतं, ती म्हणाली. साहिलशी. तो आमच्या लग्नानंतर दोन महिन्यांनी अपघातात मरण पावला. ती शांतपणे बोलत होती, पण प्रत्येक शब्द त्याचं काळीज चिरत होता. अविकाला काहीच समजत नव्हतं. आर्यन तिचं बोलणं कसं घेतोय ते. तो आता तिला नक्कीच द्वेष करत असावा, नाहीतर तो तिला स्वतःकडे पाहूही का देत नव्हता. त्या विचाराने तिचं मन तुटून गेलं. तिने त्याला फसवलं होतं, कदाचित जाणीवपूर्वक नव्हे, पण स्वार्थीपणे नक्कीच, आणि ते नाकारता येणारं नव्हतं. तिला आपल्या त्या छोट्याशा कवचातच राहायला हवं होतं, जे तिने स्वतःभोवती तयार केलं होतं. तिला आपल्या मनाचं ऐकायला जाऊच नाही होतं. त्या क्षणिक आनंदासाठी तिने संपूर्ण दुःखाला आमंत्रण दिलं होतं. ती आता त्याच्याकडे कधीच डोळे उचलून पाहू शकणार नव्हती. हेच तिचं आयुष्य ठरणार होतं. अपूर्ण, अधुरी कथा. माफ कर ना आर्यन, ती अश्रूंनी डोळे भरून म्हणाली. मी कधीच तुला दुखवायचं ठरवलं नव्हतं. मला कधी वाटलंच नव्हतं की तू माझ्यासारख्या कोणावर प्रेम करशील. मी तुझ्या लायकीची नाही, ती म्हणाली. आवाज थरथरला. तुझं आयुष्य माझ्याशिवाय चांगलं होईल. तो काहीच बोलला नाही, पण तिनेही बोलणं थांबवलं नाही. तू खूप काहीतरी चांगल्यासाठी पात्र आहेस. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.